तर hello guys, welcome to my another vlog and my new video. तर वटपौर्णिमा जवळ येते आहे आणि आता वटपौर्णिमेसाठी म्हटलं एखादा मेकअप लुक आपण करूया, जो की पटकन रेडी होणार आहे आपण. तर अशा प्रकारे मी एक लुक क्रिएट केला इथे. आणि युजली कामांमधून आता सण जवळ आला आहे म्हटल्यानंतर घरी पोळ्या आल्या, लहान मुलं असेल तर त्यांची घाई गडबड आली, तर ते सगळं आवरून एक 10 ते 15 मिनटामध्ये मेकअप कसा करता येईल याचं थोडंसं मी आज तुम्हाला करून दाखवलं आहे डेमो. तर बघा तुम्हाला आवडतो आहे का, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर करूया सुरुवात आपण मेकअपला. तर मेकअप करताना पहिल्यांदा साडी आणि हेअरस्टाईल करून घ्यायची. तर ते झाल्यानंतर मग तुम्ही मेकअपला सुरुवात करायची. तसं केलं तर तुमचा मेकअप किंवा तुमचं आवरणं जे आहे, तुम्ही म्हणता आता काही जण म्हणतात आम्हाला आवरायला खूप वेळ लागतो, तर जेव्हा तुम्ही साडी आणि हेअरस्टाईल जेव्हा क्लिअर म्हणजे पूर्णपणे कराल, नंतर तुम्ही जेव्हा मेकअप कराल तर त्यावेळी तुमचं पटकन आवरून होईल. म्हणून साडी आणि हेअरस्टाईल ही पहिल्यांदा करायची आणि शेवटी मेकअप हा ऑप्शन ठेवायचा. युजली मी माझ्या जेव्हा ब्राईड्सचा मेकअप करायला जाते तेव्हा मी पटकन त्यांना साडी करून घेते त्यांची आणि त्याच्यानंतर त्यांची हेअरस्टाईल करून घेते. कारण नंतर कसं असतं, एखादं जर राहिलं मेकअपचा कुठला भाग तर आपण तो पटकन मेकअप आवरू शकतो, म्हणून करायचं. कारण हेअरस्टाईल वगैरे आवरली तर आपल्याला तेवढा वेळ पण नसतो. तर त्यामुळे ह्या गोष्टी आपण पहिल्यांदा करायच्या आणि नंतर लास्टला मेकअप हा ऑप्शन ठेवायचा. तर सुरू करूया आपल्या व्हिडिओ. आता मी इथे प्रायमर आणि मॉइश्चरायझर लावून घेतलेला आहे आणि फेसवॉश करून ह्या सगळ्या स्किन केअर जी आहे माझी प्री स्किन केअर ती माझी झालेली आहे. आता आपण डायरेक्ट इथे BB cream आहे माझ्याकडे ही डर्माची, मला त्यांचे प्रोडक्ट्स फार आवडतात तर मी ती वापरते. इथं एकदम थोडंसं अमाऊंटमध्ये इथे BB cream घ्यायची आहे आणि ती मी मला जिथं वाटते तिथंच मी लावणार आहे. तर माझा under eyes area, upper lips area, मला जिथं आवश्यक वाटते तिथंच मी लावलं आहे. असं काही नाही आहे की सगळीकडेच. आणि मी स्किन केअर प्रॉपर करत असल्यामुळे माझी स्किन पण आता चांगली ग्लो करते आहे. ॲक्च्युली मुलांना सुट्ट्या लागायच्या आधी माझी स्किन खूप टॅन झाली होती आणि मला मेन म्हणजे चांगला इफेक्ट जो पडला तो म्हणजे डर्माच्या क्रीमने मला खूप चांगला इफेक्ट पडला आहे. तर आता तुम्ही बघू शकता इथे. तर अशा प्रकारे मी BB cream इथे लावून घेतली. मी फिंगर्सने सगळीकडे अप्लाय केलेला आहे आणि नेकला पण थोडंसं अप्लाय करायचं आहे. असं नाही व्हायला पाहिजे की आपला चेहरा फक्त फ्रेश दिसला पाहिजे आणि नेक पण नाही दिसत आहे. तर नेकला पण तुम्ही ते अप्लाय करायला पाहिजे ऑलवेज. तुम्ही जेव्हा मेकअप करत असता तेव्हा तुमच्या मानेला पण हे प्रोडक्ट व्यवस्थित अप्लाय झालं पाहिजे. आता दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला ही BB cream जी आहे लावली ती आपल्याला लॉक करण्यासाठी इथे तुम्हाला तुमचे ट्रान्सलुसंट पावडर असेल किंवा तुमच्याकडे कॉम्पॅक्ट पावडर असेल तर तुम्हाला ती यूज करायची. तर माझ्याकडे ही शुगरची आहे तर मी ती यूज करते.
पावडर यूज करताना पण तुम्ही नेक एरिया, फेस एरिया, तुमचे कान, लिप्स, सगळीकडे आईज करायचं आहे. आपण हा बेसिक मेकअप करतोय, असं नाही आहे की तुम्हाला मी फुल फाउंडेशन वगैरे सगळं दाखवून करते. बेसिक आहे. मोस्टली 30-40च्या वरच्या ज्या स्त्रिया आहेत त्या मोस्टली जास्त मेकअप हाय प्रेफर करत नाही, हल्ली करतही असतील, पण जे करत नाहीत त्यांच्यासाठी हा सिम्पल मेकअप तुम्ही करू शकता. तर मी ही बीबी क्रीम वापरली आहे. ही बीबी क्रीम मी इथे यूज केली आहे डर्माची, खूप छान आहे, तुम्ही पण यूज करून बघा. आणि डर्माचे प्रोडक्ट सगळे खूप छान आहेत. तर डर्मामध्ये सनस्क्रीन खूप छान आहे, तुम्ही ते पण एकदा अप्लाय करून बघा. तर आता हे सगळं झाल्यानंतर मी इथे माझे आयब्रोज फिलअप करणार आहे आणि तुम्ही डिफरन्स बघाल. मी आयब्रोज फिल केल्यानंतर दोन्ही आयब्रोजमध्ये डिफरन्स दिसतोय, अँगल वगैरे येतोय. तर अशा प्रकारे आयब्रोज फिलअप करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर ऑप्शनल आहे, तुम्हाला मस्करा लावायचं असेल तर लावू शकता, आयलायनर लावायचं असेल तर लावू शकता. तर इथे माझ्याकडे एक छोटंसं आय शॅडो पॅलेट आहे. तर हे स्विस ब्युटीचं आहे, सिम्पल एकदम छोटंसं आहे, तर ते मी यूज करते. आता हे तर माझ्याकडे साडीमध्ये गोल्डन शिमर आहे, तर मी इथे गोल्डन कलर एक आहे ह्याच्यामध्ये मधला जो आहे तो शिमर मी फक्त जस्ट आईजवरती लावते. हल्ली स्त्रियांना लहान मुलं असतात, न्यू मॅरिडली वुमन असतात, तर त्यांना घरच्या कामातून वेळ नाही मिळत, तर झटपट मेकअप कसा करायचा, तर त्याचं एक उदाहरण असू शकतं तुमच्यासाठी. तर हे केल्यानंतर तुम्ही लायनर लावू शकता. माझं हे शुगरचं छोटंसं आहे. तर लायनर लावताना पण एकदम फाईन लावायचं आहे आपल्याला, जास्त कडेला न्यायचं नाही आहे. आता मला सवय आहे त्यामुळे मी असं लावू शकते. तुम्हाला सवय नसेल लायनर लावायची तर तुम्ही ते प्रॉपर लावू शकता. तर इथे बघू शकता तुम्ही, मी अशा प्रकारे लायनर लावून घेतलेलं दिसत असेल तुम्हाला. मला सवय आहे त्यामुळे मी लावू शकते, तरी पण काही प्लस मायनस झालं असेल तर समजून घ्या. तर अशा प्रकारे मी लायनर लावते. थोडंसं वाळू दे हे लायनर. त्याच्यानंतर आपल्याला लावायचं आहे मस्करा.
आता मी लावणार
मस्करा.
हा वॉटर बेस आहे, वॉटरप्रूफ नाही आहे, कारण वॉटरप्रूफ मस्करा आहे तो चिकटतो आपल्या लॅशेसना, त्यामुळे तुम्ही बघू शकत असाल माझे लॅश कसे ओपन अप झालेले आहेत. मस्करा पण. आणि शेवटी हे आहे लिप लायनर. लिपस्टिक लावताना पहिला आउटलाईन करून घ्यायची. अशा प्रकारे ही थोडीशी डार्कमध्ये आउटलाईन करून घ्यायची. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे ही आहे लॅक्मीची 9 to 5 MP 8 नंबरची माझी लिपस्टिक आहे. माझ्याकडे बरेच लिपस्टिक आहेत, पण आता मला खूप डार्क नको आहे म्हणून मी ही यूज करते. तुम्ही बघू शकताय, तर अशी लिपस्टिक मी यूज केली. लायनर लावून जर लिपस्टिक लावली तर त्याचं जे लाँग लास्टिंगचा एरिया आणि कव्हरेज आहे ते वाढतं असं मला वाटतं, कारण मी लायनर लावला तर माझी लिपस्टिक दिवस दिवसभर राहते छानपैकी, म्हणून मी ते लावते. आणि last but not the least, highlighter. Highlighter मी एकदम लाईट, माझा कलर इथे कपड्यांमध्ये पिंक पण आहे शेड, तर मी पिंक पण वापरू शकते. थोडंसं घ्यायचं हायलायटर, आपल्या ह्या वरच्या बोनवरती लावायचं असतं, तर मी हे पण फिंगर ॲप्लिकेशनच करते. कॉन्टरिंग पण करतात, तुम्ही बघू शकत असाल इथं माझा थोडासा हा बोन एरिया आहे तो चमकायला लागला. तर अशा प्रकारे आपले जे हे वरती हाईट होतात ना, म्हणजे जे फेसमध्ये जे असे फ्लॅश जर आपल्या चेहऱ्यावर पडला आणि जे चमकणारे वरचे जे असतात थोडे थोडेसे भाग, तिथं आपण हायलायटर लावायचा, कारण आपल्या चेहऱ्यावर जर अशी लाईट वगैरे पडली किंवा फोकस पडला तर तो पोर्शन चमकायला लागतो. इथे बघू शकता तुम्ही हायलाईट कसं दिसतंय. आणि शेवट बिंदी, टिकली आपल्या भाषेत. अरे पडली वाटतं.
नाही पडली.
तर अशा प्रकारे तुम्ही टिकली लावू शकता. आता माझी इथे दिसते की नाही काय माहीत नाही, कारण लाल कलर आहे, दिसायला पाहिजे. तर अशा प्रकारे टिकली लावायची. तुम्हाला काही कमी जास्त वाटत असेल तर तुम्ही प्रॉपर मिररमध्ये बघून हे क्लिअर करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही मेकअप करू शकता. तर मी काजळ नाही घालत आहे, कारण माझं काजळ बाहेर येतं, त्यामुळे मी काजळ नाही घातले. तर अशा प्रकारे वटपौर्णिमेला तुम्ही साधा सिंपल सोबर मेकअप करू शकता. आणि नेकलेस एकदम सुनं सुनं दिसतंय ना, तर त्याच्यासाठी. तर अशा प्रकारे आपला वटपौर्णिमा लुक रेडी आहे. तर कसा वाटतोय तुम्हाला हा लुक मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.